देवाला सुद्धा आपल्याला ती नजर मागणं गरजेचं आहे. आमच्या साधू संतांची आमच्यावरती मेहर आहे, नजर आहे, कृपा आहे, तशा पद्धतीची दृष्टी आहे, म्हणून ते स्फूर्त आहे, म्हणून ते सांगणं होत आहे. तुमच्यावरती जर भगवत कृपा, गुरुकृपा, ग्रंथकृपा जर नसेल ना, तुमचं जीवन फक्त बेगडी आहे, आर्टिफिशियल फुलासारखं आहे. त्या फुलाला दिखावा जरूर आहे, दृश्य जरूर आहे, पण त्या फुलाला सुगंध नाही आहे, ते जीवन सुगंधित नाही आहे. अशा जीवनाला जगण्यात अर्थ नाही आहे. म्हणून ईश्वराची दृष्टीसुद्धा प्राप्त करणं गरजेचं आहे. आणि मग तो प्रवास तुमचा हळूहळू देवाच्या हृदयापर्यंत जाईल. देवाचं मन एखाद दिवशी बरोबर बरोबर तुमचं चिंतन करेल. स्वामी सकाळी उठतात, उठल्यानंतर भक्त विचारतात की बाबा काय चिंतन करता हो, कशाची आठवण करता, तुम्ही सर्वज्ञ आहात, तुम्ही देव आहात आणि तुम्ही सुद्धा असं चिंतनाला बसावं, धर्म करायला बसावं. देव म्हणतात, बाई हे सगळ्या जीवांचं चिंतन करतात, आम्हाला जे जे आठवतात त्या माणसांचं, त्या जीवांचं आम्ही चिंतन करतो. मग तो जीव खूप चांगले कपडे घालतोय, तो जीव खूप मोठ्या बंगल्यामध्ये बसलेला आहे, त्याच्या खूप मोठ्या मोठ्या गाड्या आहे, तो जीव कुठं चांगल्या लविश लाईफमध्ये जगतोय, त्या जीवाचंच देव चिंतन करत असतील. एखादा आंधळा असेल, पांगळा असेल, त्याला देव आठवत नाही, असं काही नाही आहे आई दादा. त्याचं जो चिंतन करतो त्याच्या बदल्यामध्ये तो 1000 पटीचं व्याज तुम्हाला देतो आणि तुमचं सुद्धा तो चिंतन करत असतो. आणि मग देवाची कृपा ज्याच्यावर असेल, देवाची कृपा ज्याच्यावरती असेल, त्याला ह्या जगामध्ये कोणीही त्याचं वाकडं करू शकत नाही, त्याला ह्या जगामध्ये भीती नाही आहे, त्याला ह्या जगामध्ये त्याचा केसही कोणी वाकडा करू शकत नाही. म्हणून ईश्वराचं सदैव चिंतन करा. मगाशी मी तुम्हाला कर्माचा सिद्धांत सांगत असताना संपायचं आई नाही दादा, पावसाची शक्यता, कांदे बिंदे ठेवून आले व्यवस्थित आले ना? मोरी चिंता हरी करे. आणि एक सूत्र जीवनामध्ये उतरा, मैं तेरे धाम पे तू मेरे काम पे. आपण त्याच्या देवळामध्ये आल्यानंतर घराचा राखण तो करेल ना हो, तो चाकर व्हायला तयार आहे, नोकर व्हायला तयार आहे, तुमचं सगळं काही व्हायला तयार आहे, पण आपण त्याचं झाल्यानंतर तुम्ही त्याचं व्हा, एकदा त्याचं व्हा, एकदा का तुम्ही त्याचे झाले, तो तुमचं झाल्याशिवाय राहत नाही आहे. खूप प्रसंग आहे दादा, खूप सांगण्यासारखं खूप काही आहे, पण वेळेचं भान ठेवून मला या ठिकाणी आपल्या धर्माला उजाळा देण्याकरता आपण सर्वांनी आपल्या जीवाचा उद्धार करण्यासाठी प्रयत्न करा. आपला आपण करावा उद्धार, तरावया पार भवसिंधू. तुम्ही स्वतःसाठी उद्धार करते आहात, भगवद्गीता प्रमाणित करते, उद्धरे दात्मनात्मानम. स्वतःचा उद्धार स्वतः करावा लागेल. तुमच्यासाठी अवतार आलेत, येऊन गेलेत, तरीही तुम्ही उद्धरले नाही तर याचा अर्थ समजून जा की आपण फक्त जन्म प्रपंचाला दिलाय. प्रपंचातून वेळ काढा, चांगला वेळ काढून आपला जो जीवन आहे, आपले जे जीवन आहे त्या जीवनाला कुठंतरी कुठंतरी स्पर्शवान बनवा. देवाचा स्पर्श असलेल्या माणसाचं जे जीवन असतं ना, ते खूप सुंदर असतं दादा.
ज्या माणसाच्या जीवनामध्ये देवपूजा आहे, ज्या माणसाच्या जीवनामध्ये देवधर्म आहे, ज्या माणसाच्या जीवनामध्ये संत कृपा आहे, त्या माणसाचं जीवन पाहिल्यासरशी लक्षात येतं, बघितल्यासरशी लक्षात येतं की तो माणूस धर्मवान आहे का धर्मवान आहे. तुमचा चेहरा बोलत असतो, सांगत असतो तुम्ही देव करणारे आहात की देवाकडे फक्त मागणारे आहात. तुम्हाला देव सापडलेला आहे की प्रपंच सापडलेला आहे हे तुमचा चेहरा सांगत असतो. म्हणून प्रपंच अनंत जन्मापासून केलेला आहे. त्रेतायुगामध्ये जेव्हा तुम्ही प्रपंच केला असेल ना, तेव्हा 1 लाख वर्ष प्रपंच केला. किती? 1 लाख वर्ष कृतयुगामध्ये. त्रेतायुगात केला 10,000 वर्ष केला. ही युगांची मर्यादा आहे, आमचे शास्त्र सांगतात. द्वापार युगामध्ये 1000 वर्ष प्रपंच केला. विचार करा, 1000 वर्ष, 1000 वर्ष प्रपंच केला. मग कलियुगातला 100 वर्ष तुम्हाला काय पुरणार आहे हो? तो जर पुरला नाही, 10-10 हजार वर्षाचा प्रपंच पुरला नाही तर कलियुगातलाही पुरणार नाही. म्हणून ह्या जन्मामध्ये जेवढं तुम्हाला आयुष्य प्राप्त झाले असेल, योग्य काळामध्ये गृहस्थाश्रम थांबवा, योग्य काळामध्ये तुमच्या प्रपंचाच्या जबाबदाऱ्या टाकून योग्यच काळामध्ये धर्म स्वीकार करा. आज माझ्याकडे सकाळी एक खूप लांबून सद्भक्त आले होते, सदन होते, रिटायर झालेले, पण म्हटले की बाबा आता संन्यास घ्यायची इच्छा आहे, जावं. म्हटलं आता कशासाठी संन्यास घेताय हो? ते म्हटले संन्यासाशिवाय उद्धार नाही. म्हटलं संन्यासाची परिभाषा अशी आहे की हे जे गोतावळा सोबत आले, ज्यांच्या गाडीमध्ये आले, आता जाताना त्यांच्या गाडीमध्ये बसून जायचं नाही. इथून जर सुरुवात होत असेल तर संन्यास घ्यायला तुम्ही पात्र आहात. म्हटलं बाबा असं कसं हो, म्हातारपणाला आता काठी लागते, माझा हात थरथर करतो, असं होतं तसं करतो. म्हटलं बाबा कपडे बदलू नको, कपडे बदलायला तुला असे 10-20 ड्रेस आम्ही आणून देतो, ॲक्टिंग सारखे कपडे तुम्ही बदला, त्याच्यामध्ये संन्यास साध्य होणार नाही. संन्यास ही मनाच्या परिवर्तनाची परिभाषा आहे, वेश परिवर्तनाची नाही.
नाही, हात बांध, हा हात बांधतो नको.
संन्यास मन परिवर्तनाची परिभाषा आहे. मग तुम्ही भले घरी असाल पण घरी तुम्हाला माझा साधनदाता श्री चक्रधर प्रभू, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू गोपालकृष्ण महाराज, दत्तात्रय महाराजांचं सदैव स्मरण होत असेल, उठता बसता तुम्हाला देव आठवत असेल. आणि आठवत करत असताना असं नाही मुंह में राम आणि बगल में छुरी, असं नाही आहे. आठवता आठवता तुमचं कर्म सुद्धा पवित्र जर तुम्ही करत असाल ना तर तुम्ही धार्मिक होत चाललेले आहात. आणि मला वाटतं, मलाही तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे की तुम्ही अशा पद्धतीचं वाढणं जर करत असाल, अशा पद्धतीचं वाढणं जर तुमचं होत असेल तर तुम्ही वाढलेले आहात, तरच तुम्ही ज्येष्ठ झालेले आहात, तरच तुम्ही मोठे झालेले आहात. नाही तर बडा हुआ तो क्या हुआ जैसा पेड खजूर, एखाद्या नारळाच्या माडाच्या खजुराच्या झाडासारखं जीवन मोठं दिसतंय, वैभवशाली दिसतंय, संपन्न दिसतंय, गाड्या घोड्या नोकर चाकर सगळं काही दिसतंय, पण बडा घर पोकळवासा, त्या जीवनाला काही अर्थ नाही आहे.
ज्या माणसाला थोडंसं आता 2 मिनिटांमध्ये संपवता संपवता तुमचे जरा कानही मला ओढायचे, याच्याकरता ओढायचे, परत बोलवू नका, दंडवते करू नका, पण धर्म सुधरवा, किचकट धर्म करू नका, दरिद्री धर्म करू नका. जो दरिद्री धर्म करताय, 10-20 रुपयावारी देवाची साधू संतांची जे तुम्ही किंमत करताय ना, सोडा. अमृततुल्य चहा 10 रुपयाचा झाला फक्त 20-30 ml, आणि 10 रुपयामध्ये तुम्हाला बाबांची पूजा करून देव भेटल्यासारखं आणि लाखो रुपयाचं पुण्य केल्यासारखं वाटतंय. या झुली काढून टाका अंगावरून दादा. हे जरा धर्माचं प्रबोधनही गरजेचं आहे. काय धर्म करता हो? 10-20 रुपये देऊन कृष्ण अर्पण करता, कसलं अर्पण शब्द सुद्धा तिथे लागू पडत नाही, तेव्हा कृष्ण अर्पण कसं लागू होईल? कृष्णाला जे अर्पण करायचंय ना दादा, ते चित्त वित्त काया, त्याच्यामध्ये कुठलाही स्वार्थ नसावा, त्याच्यामध्ये कुठलंही आतमधलं लागले पण नसावं, त्याच्यामध्ये कुठलीही दरिद्रता नसावी. देशे कालेश पात्रेश, गीता वाचली तर कळेल, हेही शब्द तुम्हाला कळतील. सात्विक दान कशाला म्हटलेलं आहे? ज्या दानाला दिल्यानंतर तुमचा अधिकार राहत नाही, ज्या दानाला दिल्यानंतर तुमचं मन त्याच्यामध्ये चिटकलेलं नाही आहे, आणि ज्या दानाला देत असताना त्याच्यामध्ये दुजाभाव नाही आहे, ज्या दानाला देत असताना त्याच्यामध्ये कमी अधिकपणा नाही आहे, ज्या दानाला देत असताना त्याची किंमत सुद्धा जो पाहत नाही आहे, ते दान पवित्र दान आहे. वर्षातून एकदा करा, महिन्यातून एकदा करा, दिवसातून 10 दिवसातून 15 दिवसातून एकदा करा, पण ते करत असताना असं क्षणभर सुद्धा वाटलं नाही पाहिजे की मी बाबांना 10 द्यावे, 50 द्यावे, 100 द्यावे. आणि तुम्ही देऊन साधूंना उपकार करत नाहीये. हाही जरा सिद्धांतही नीट लक्षात घ्या. देवाला साधूला देत असताना तुम्ही उपकार करत नाही, त्याचं कारण शास्त्र सांगतं, कारण तुमच्या नासक्या कुसक्या प्रपंचाला पवित्र करण्यासाठी तुम्ही देताय. तुम्ही देताय म्हणजे कुणासाठी? ते साधू जगावे, धर्म जगावा, देव जगावा याच्यासाठी नाही देत तुम्ही. तुम्ही कुणासाठी देताय? तुमच्या काहीतरी तुम्हाला लागावं तिकडं, हा बरोबर आहे ना, तुम्हाला तिकडं लागावं म्हणून तुम्ही देताय. तुम्ही आमच्यासाठी देत नाहीये. मग तुमच्यासाठी विचार करणार 100-500 दिले किती दिवस पुरणार आहे कुणाला? देणारे आपण नसतोच, देणारे आपण नाहीयेच. पण जरी देणारे झाले तर त्या अर्जुनाला देवाने सांगितल्याप्रमाणे निमित्त मात्र भव सव्यसाचे, फक्त तुम्ही निमित्त व्हा. कुठून तरी आलंय. मी एक सोपी ट्रिक सांगतो. 500 रुपयाच्या नोटेवरती नाव लिहा आणि नाव लिहिल्यानंतर तिला बाजारामध्ये घेऊन जा, व्यापाऱ्याकडे द्या आणि मग त्या तारीख लिहा, मोबाईलमध्ये लिहून ठेवा की ह्या तारखेला 500 रुपयाची नोट मी दिली होती, ती आता किती दिवसांनी माझ्याकडे येतं. तुम्ही मरून जाल, तुमची पुढची पिढी मरून जाईल, ती 500 रुपयाची नोट रिटर्न येणार नाही. निस्वार्थपणे जर बघितलं तर रिटर्न येणार नाही. लक्ष्मी कुणाची दास नाहीये, लक्ष्मी कुणाच्या जवळ थांबणारी नाहीये, ती खूप चंचल आहे. मग ह्या चंचल लक्ष्मीचा तुम्ही खूप सुंदर रीतीने उपभोग घेऊ शकता, उपयोग करू शकता. त्याच्यामध्ये दान आहे, ते दान आजच्या दिवशी वाढलं पाहिजे. रिकामे येऊ नका. रिक्त पाणीर्ण पश्यंती राजानाम देवता गुरु, देवाला, राजाला, गुरुला, कुठल्याही ज्येष्ठ माणसाला खाली हात भेटू नका. मला सुद्धा भेटणार आहे मी तुम्हाला आता.
विनोदाचा भाग सोडा, खाली हात भेटणाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे. अचंबा वाटतो. <clears throat> देवाला येतात माणसं, आश्रमांनी येतात, देवाकडे येतात, 10 रुपयाचा 20 रुपयाचा विडा ठेवत नाही. शोकांतिका आहे ना. कसले धर्मवान हो, कसले धर्मवान. अशी लोक वाढत चालली, असे वाढणे नकोय. इथं नाही म्हणत मी, नुसतं देवापुरतं म्हणत नाहीये, मी नुसतं देवापुरतं आश्रमापुरतं म्हणत नाही. कुणाच्या घरी जरी जाल ना, 10 रुपयाचा भेळीचा पुडा घेऊन जा, 20 रुपयाचा पुडा घेऊन जा, एक फळ घेऊन जा, एखादा बिस्किटचा पुडा घेऊन जा. अरे नाही जाता येत ना, 2-4 चॉकलेट तरी घेऊन जा ना खिशामध्ये. देणारे हात तयार होणं गरजेचं आहे. ही खरी वाढ आजच्या दिवशी तुमची जर झाली तरच तुम्ही पदस्पर्श दिन पावन दिनाला आले होते असं मला नक्की वाटेल. म्हणून बंधूंनो, अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये जेव्हा सुधराल. आणि काय हे कशासाठी सांगितलं याचंही मी तुम्हाला कारण सांगतो. तुम्ही म्हणाल बाबा लीळा सांगायला पाहिजे होती, देव कसे आले, बसले, उठले हे सांगायला पाहिजे होतं. अरे देव त्याच ठिकाणी बसतो. ह्या जागेचं काहीतरी हजारो वर्षापूर्वीचं, हजारो लाखो वर्षापूर्वीची ही जागा असेल, ही अशी जागा असेल, या ठिकाणी अनंत काळापासून कोणीतरी तप केलं असेल, जप केलं असेल, याचना केली असेल, इथले किडामुंगी त्या ईश्वराच्या प्रतीक्षेमध्ये असतील, जीव प्रतीक्षेमध्ये असतील. मग हजारो वर्षाचा काळ लोटल्यानंतर तो सर्वज्ञ इथं आला आणि तेवढ्या फुटभर जागेला पवित्र करून गेला. अशीच आली आणि बसले आणि निघून गेले अशी नाही आहे. ईश्वर हजारो वर्षाचा प्लॅनिंग करून चालत असतो. ते परमात्मा आला आणि मग ह्या जागेला पवित्र करून गेला. त्या जागेची जी पवित्रता आहे ती तुम्ही सगळे ग्रहण करा आणि आपल्या जीवनालाही पवित्र करा. आपल्या जीवनाला काहीतरी चांगलं बनवा. देवाला धर्माला समजा. धर्म ज्याला ज्याला समजला त्यालाच देव कळणार आहे. मी हे प्रबोधनही का केलं, याच्याकरता केलं हे सांगतो, कारण पवित्र अंतकरणामध्ये तो येत असतो. काय दीन दुबळ्या दरिद्री अंतकरणात तो येत नाही, अशा लबाड अंतकरणामध्ये तो येत नाहीये, ईर्षाळू अंतकरणामध्ये, द्वेष करणाऱ्यामध्ये, शेजारी बसलेले आता इथलीच अवस्था आहे, नुसता पाय जरी लागला असेल तरी तिकडं सरक अशा म्हटलेल्या अंतकरणात तो येत नाहीये. चपलांवरती लक्ष ठेवणाऱ्या, दुसऱ्याच्या संपत्तीवर लक्ष ठेवणाऱ्या, दुसऱ्यांच्या अंगावरच्या द्रव्यांवरती लक्ष ठेवणाऱ्या आणि सदैव ईर्षा जपणाऱ्या माणसाच्या जीवनात तो येत नाही. म्हणून शुद्ध जीवन करा. ज्याला लौकिक जीवन चांगलं करता आलं त्याचंच पारलौकिक जीवन चांगलं आहे, त्याचंच वरती जीवन चांगलं आहे. मला वाटतं एवढंच तुम्ही जरी पालन केलं तरी भरपूर होईल. हाच खऱ्या अर्थानं पदस्पर्श तुमच्या जीवनामध्ये येईल. हा संस्पर्श तुमच्या जीवनात जर आला, देवाला भजन पूजन करून खात पीत जा. जर देवाला भजता पुजता जर तुम्ही खाल्लं नाही, गीता प्रमाणित करते, भुंजते ते त्वगम पापा, ते फक्त त्यांचं पाप खातात. तुम्ही तुमचं पाप खाताय, देवाला उपार न दाखवता खाणारे, घरामध्ये नवीन द्रव्य आलं, कांद्याचे द्राक्षाचे पैसे झाल्यानंतर फक्त आपल्या गाड्या गोड्या रंगवणारे, ते नीट लक्ष देऊन ऐका. देव म्हणतात की ते भुंजते ते त्वगम पापा, फक्त स्वतःचं पाप खातात.
स्वतःचा नाश करण्यासाठी जगत असतात. म्हणून बाबांनो, जर नाश करायचा नसेल तर जागे व्हा, जागे व्हा, देवाच्या जवळ जा, संताच्या जवळ जा, भगवत कृपा, ग्रंथ कृपा, संत कृपा प्राप्त करा. हाच मला वाटतं आजच्या दिवशीचा सुंदर असा संदेश आहे. आपण सर्वांनी शांत चित्ताने ऐकून घेतलं, मोठ्या अंतःकरणाने पाऊण तास झालेला आहे, तुम्ही ऐकून घेतलं. आदरणीय ज्येष्ठांच्या मी बरोबरीनं बसलो, मला अधिकृतीचा दोष लागलाय तरी बाबांजवळ मी प्रसव मोडतो, आत्यांजवळ मी प्रसव मोडतो की मला या धर्मप्रबोधनाच्या निमित्ताने आपण उजागर केलं, पुढं केलं, तरी माझ्याकडून घडलेली ही जी अधिकृती अवहेलना आहे ती आपण विस्तृत अंतःकरणाने माफ करावी. आणि आपणही सर्वजण या ठिकाणी आलात आणि धर्म संदेश ऐकून घेतला. या स्थानाची महिमा देवाने वाढवलेली आहे, आता तुम्ही येऊन याला वाढवू शकता. ती महिमा जर वाढवायची असेल, स्थान नवशिक किंवा प्रसिद्धवान तेव्हाच होत असतं जेव्हा तिथं भाविक भक्त येत असतात, लोक येत असतात. देवाला मंदिराची गरज नाही आहे, गरज आपल्याला आहे. म्हणून तुम्ही इथं आले तरच खऱ्या अर्थानं या वर्धापन दिनाचं महत्त्व वाढेल आणि या स्थानाचंही महत्त्व वाढेल. आपण सगळ्यांनी आपला धर्माभिमान जोपासावा. झालेली सेवा ईश्वरार्पण करतो. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामय, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. आदरणीय अक्षयदादांनी मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. त्यांचा संपूर्ण परिवार या ठिकाणी खूप अशी निरंतर निस्वार्थपणे सेवा करत असतो. ती सेवा ईश्वर त्यांची स्वीकारात घेवो. दंडवत प्रणाम.